सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
अभियंता कांबळे यांनी सामाजिक बांधिलकी जपली. महेंद्र लाड. पंचायत समिती उपबांधकाम अभियंता सुहासचंद्र कांबळे यांचा निरोप समारंभ उत्साहात. सदतीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेत अभियंता कांबळे यांनी अकरा वर्ष पंचायत समितीमध्ये सर्वांना बरोबर घेऊन काम केले. सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक काम करण्याचा प्रयत्न केला, असे गौरवोद्गार सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड यांनी व्यक्त केले. पलूस पंचायत समिती येथे पलूस येथे दोन हजार बारा साली शाखा अभियंता रुजू झालेले उपबांधकाम अभियंता सुहासचंद्र कांबळे यांची सार्वजनिक बांधकाम विभाग सोलापूर येथे पदोन्नतीने बदली झाली आहे. त्यांचा निरोप समारंभ जुना सातारा रोडवरील लंगर लॉन्स येथे संपन्न झाला. या कार्यक्रमास जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, गटविकास अधिकारी अरविंद माने, विस्तार अधिकारी दिनकर खाडे, पाणी पुरवठा अभियंता अभिजित गुरव, कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष माजी उपसभापती सुरेश खारगे, सांगली जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक संजय गोंदिल, कुंडलचे सरपंच जयराज होवाळ, सांडगेवाडीचे शरद शिंदे, आंधळी सरपंच अमित चव्हाण, सांडगेवाडीचे सरपंच अमर वडारा, सावंतपूरचे सरपंच प्रल्हाद जाधव, माजी सभापती सीमा मांगलेकर, पलूस तालुका सरपंच परिषद अध्यक्ष विजय अरबुणे, बोधिसत्व माने, अभियंता प्रकाश पवार यांच्यासह सर्व पंचायत समिती स्टाफ, ग्रामस्थ, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुद्धा बऱ्याच अधिकाऱ्यांना सूचना द्यायची की हे जरी शासकीय काम असलं तरी त्यामध्ये फारसं आपण कानामात्रा न बघता जास्तीत जास्त निधी कसा लोकांच्यापर्यंत जाईल, मग ती पूरहानी असू द्या, पुरामध्ये नुकसान भरपाई मिळणार असू द्या किंवा एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल त्याला भरपाई, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना कसं त्यातून मदत करता येईल आणि कायदेशीर अडचणीमध्ये सुद्धा आपण कुठं न राहता सर्वांना मदत कशी होईल याचं काम आपण सातत्यानं करत आलात. मला वाटतंय बरेच अधिकारी या ठिकाणी मानेसाहेब आले, परंतु काम करत असताना ह्या तालुक्यामध्ये फारसा कुणाला त्रास झाला नाही, परंतु काम न करता कोण जर बसला तर इथं आम्ही त्या अधिकाऱ्याला थांबवून घेतलेलो नाही. म्हणजे या पद्धतीने ह्या तालुक्यामध्ये काम झालेलं आहे. काम करणाऱ्या अधिकाऱ्याला त्याच्या पाठीशी आम्ही निश्चितपणे राहिलेलो आहे. मग तुम्ही कुठले पी डब्ल्यू डीचे असतील, तुमच्या खात्याचे असतील, प्रशासन विभागातले असतील, पण लोकांची कामं झाली पाहिजेत या मताचे आम्ही सर्वजण आहोत.
काम करत असताना कायदा आणि व्यवहार याची सांगड घालण्याचा प्रयत्न केला. कुठेही आता बाकीच्यांनी बऱ्याच सांगितलं, खरं म्हणजे प्रीतम ज्यावेळी बोलला त्यावेळी मला पण भरून आलं. मी काय असा एवढा मोठा नाही आहे की एवढं याच्यामध्ये, मात्र ज्या ज्या ज्यांना ते योग्य योग्य मार्गदर्शन मी माझ्या परीने करायचा शंभर टक्के दोनशे टक्के प्रयत्न केलेला आहे. त्या ह्याच्यामध्ये कुणालाही चुकीचं कुठलंही मार्गदर्शन मी हे कामाच्या वेळी केलेलं नाही.